नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अपकमिंग तुमची समाज कल्याण भरती परीक्षा जी आहे जवळ येत आहे. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये तरीही संभ्रम आहे की परीक्षा पोस्टपोन होईल का. तर हे जे चर्चा करण्याचे विषय आहेत तर त्याला आपण थोडंसं पूर्णविराम देऊया आणि आपली तयारी जी आहे ती आपली तयारी आपण कंटिन्यू ठेवूया. ठीक आहे, ओके. तर जे विद्यार्थी समाज कल्याण भरती परीक्षेसाठी तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी एक लास्ट शॉट किंवा एक लास्ट चान्स म्हणून आपण इथं एक बॅच स्टार्ट करत आहोत, समाज कल्याण भरती अधिकारी. विद्यार्थ्यांची डिमांड अशी असते की फक्त समाज कल्याण हाच विषय शिकवला जावा, इतर विषय आम्हाला नको आहेत वगैरे वगैरे जे काय असतील ते असतील. पण आपण अतिशय माफक फीजमध्ये सगळंच कंटेंट देण्याचा प्रयत्न करत आहोत. उद्यापासून, तसं तर आजपासूनच आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे. तुम्हाला हंड्रेड पर्सेंट कॉन्सेप्ट क्लिअरिटी जी आहे या बॅचमधून होणार आहे. बॅच मी स्वतः घेणार आहे. माझे बरेच लेक्चर तुम्ही केसागरच्या प्लॅटफॉर्मवरती बघितलेले असतील. तर जे इच्छुक विद्यार्थी आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी माझा नंबर शेअर करेन किंवा इथं सेशनमध्ये पण मी तुम्हाला माझा नंबर शेअर करते. तुम्ही मला पर्सनली कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज पण करू शकता. ठीक आहे, ओके. तर इथं जर आपण बघितलं तर समाज कल्याण भरती परीक्षेसाठी आपल्याला बुक्स भरपूर आहेत, अतिशय क्वालिटी बुक्स आहेत. जसं की M P S C समाज कल्याण विभाग, <clears throat> पूर्वीच्या सहा संस्कृत प्रश्नपत्रिका विश्लेषणात्मक आणि स्पष्टीकरणासह प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा रोल खूप मोठा असतो. त्याच्यानंतर तुम्हाला इथं विज्ञान आणि अभियांत्रिकी घटक आहे ज्याच्यावरती खूप जास्त मेहनत आपल्याला घ्यावी लागते, कारण सहजासहजी हे कंटेंट तुम्हाला कुठंच मिळत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं भारतातील समाज कल्याण प्रशासन आहे, सेपरेट तुम्हाला सोशोलॉजीचं पुस्तक मिळत आहे इथं. तर पुस्तकं तुमच्याकडे भरपूर ऑप्शन आहेत, अतिशय क्वालिटी बुक्स आहेत आणि पुस्तकं प्रत्येक विद्यार्थ्यांनी वापरली पाहिजेत. समाज कल्याण अध्ययनसाठी सेपरेट बुक आहे, कारण सध्याचा जर परीक्षेचा ट्रेंड तुम्ही बघितला वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये पण तुम्हाला पुस्तक मिळून जाईल प्रॅक्टिससाठी. तर सध्याचा ट्रेंड जर बघितला आणि ओल्ड क्वेश्चन पेपर जर तुम्ही बघितले तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की पूर्वीचे क्वेश्चन पेपर बघून ही परीक्षा तुम्हाला पास होता येणार नाही. ठीक आहे, कारण का बराच मोठा काळ लोटलेला आहे, त्याच्यामुळं अगदी तसेच क्वेश्चन विचारतील याची गॅरंटी अजिबात नाहीये. ओके, तर पुस्तकं तुम्हाला मागवायची असतील तर तुम्ही केसागर पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवरून मागवू शकता. अमेझॉन फ्लिपकार्टवरती पण पुस्तकं अवेलेबल आहेत किंवा तुम्ही बुक हाऊसला जाऊन पण पुस्तकं घेऊ शकता. ठीक आहे, ओके. तर सगळ्यात महत्त्वाचा भाग काय येतो माहिती का, की परीक्षेमध्ये काय विचारतात. ठीक आहे, आणि ते सगळं कसं समजून घेतलं पाहिजे हे खूप महत्वाचं आहे. मार्केटमध्ये अफाट फीज आहेत कोर्सेसच्या, आपल्याकडे तर तेवढी फीज नाहीये. एक शेवटचा चान्स म्हणून तुम्ही माझ्याकडे जॉईन होऊ शकता. इथं मी माझा नंबर शेअर करते, चौऱ्याण्णव झिरो चार झिरो तीन तीस त्र्याहत्तर या नंबरवरती तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करा. उद्यापासून आपली बॅच स्टार्ट होत आहे. हंड्रेड पर्सेंट मी तुम्हाला शुअरिटी देईन की तुमच्या कॉन्सेप्ट इथं क्लिअर होतील. ठीक आहे, बाकी रिव्हिजन आणि तुमच्या परफेक्शनवरती तुमचा रिझल्ट डिपेंड करतो. कॉन्सेप्ट समजून घ्या, रिव्हिजन करा, मल्टिपल टाइम परफेक्ट करा तो पार्ट, डेफिनेटली तुमचा स्कोअर खूप चांगला येऊन जाईल. ठीक आहे, तर इथं आपण आज टॉपिक घेतलेला आहे सोशल इन्स्टिट्यूशन, सामाजिक संस्था. विद्यार्थी काय करतात माहिती का, विद्यार्थ्यांना समाजशास्त्र म्हणजे खूप सोपा विषय वाटतो. लक्षात घ्या, जसं तुम्हाला सिलेबसमध्ये दिलंय चार लाईन मध्ये, चार लाईन मध्ये सिलेबस संपतो का? संपत नाही. सिलेबस डिकोड करावा लागतो, लक्षात घ्या. ठीक आहे, इथं तर आपण एक डेमो सेशन म्हणून घेत आहोत, तर तुम्हाला इथं जो सोशोलॉजीचा भाग आहे तो अतिशय बारकाईने कव्हर करायचा आहे. कधी कधी तुम्हाला असंही वाटेल की अरे हे अननेसेसरी आहे किंवा याची मला गरज नाहीये, हे माझ्या सिलेबसचा भाग नाहीये, असंही तुम्हाला इथं वाटू शकतं. जस्ट एक मिनिट थांबा. हा, तर असंही वाटू शकतं, कारण का जितकं तुम्हाला सिलेबसमध्ये दिलंय तितकाच तुम्ही विचार करता. ओके, फॉर एक्झाम्पल एक्झाम मध्ये तुम्हाला सामाजिक संस्थांवरती क्वेश्चन विचारलाय, सोशल इन्स्टिट्यूशन वरती क्वेश्चन विचारलाय. ठीक आहे, तर हा भाग तुमचा कशा पद्धतीनं कव्हर पाहिजे. ओके, आता परीक्षेचा बदलता ट्रेंड तुम्ही बघितला, एक्झाम मध्ये डेफिनेशन विचारल्या जातात, बरोबर, उद्दिष्ट विचारली जातात, प्रकार विचारले जातात, three liner four liner question विचारले जातात. ओके, तर सुरुवातीला तुम्हाला सामाजिक संस्थांच्या डेफिनेशन माहित पाहिजेत. बऱ्याच विविध तज्ञांच्या डेफिनेशन इथं असतात, मग त्या लक्षात ठेवणं पण डिफिकल्ट होतं. पण जेव्हा वारंवार रिव्हिजन आणि परफेक्शनची जर तुम्हाला सवय असेल तर तिथं डेफिनेशन सुद्धा लक्षात राहून जातात. ठीक आहे, सामाजिक संस्थांचे प्रकार तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, सामाजिक संस्थांची वैशिष्ट्ये तुम्हाला बघायची आहेत आणि या वैशिष्ट्यावरूनच तुमचे कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन तयार होतात. ओके, लक्षात आलं? तर आज आपण बघतोय सामाजिक संस्था. लक्षात घ्या, जेव्हा इंट्रोडक्शन आपण बघतो की नाही, फॉर एक्झाम्पल सामाजिक संस्था ही समाजशास्त्रामधली काय आहे, एक संकल्पना आहे. लाईन टू लाईन समजून घ्या की समाजशास्त्रामधली एक संकल्पना आहे. ठीक आहे, ओके, मग आता इथपर्यंत तुम्हाला विचारतील का? अजिबात नाहीत विचारणार, कारण तुम्हाला माहिती आहे की सामाजिक संस्था ही समाजशास्त्रातील एक महत्वाची संकल्पना आहे. पण तुम्हाला जी एच गिडिंग्ज यांची जी समाजशास्त्राची व्याख्या आहे किंवा समाजशास्त्राची व्याख्या करताना त्यांनी संस्थाबाबतचं मत काय मांडलेलं आहे किंवा समाजशास्त्र हे सामाजिक संस्थांबाबतचं विज्ञान आहे हे उद्गार कोणी काढलेले आहेत किंवा समाजशास्त्राची अशी व्याख्या कोणी केलेली आहे, इथं मात्र तुमचा शंभर टक्के क्वेश्चन बनतो. ठीक आहे, ओके, लक्षात घ्या. तर जी एच गिडिंग्ज या समाजशास्त्रज्ञाने समाजशास्त्राची व्याख्या करताना काय म्हटलंय की समाजशास्त्र हे सामाजिक संस्थांबाबतचं विज्ञान आहे. ओके, इथं तुमचा क्वेश्चन बनतो, याच्या बाहेर क्वेश्चन जातच नाही. तुम्ही एक्झाम दिल्यानंतर मला सांगा.
तर समाजशास्त्राचा अभ्यास करताना इथं तुम्ही समजून काय घेतलं की समाजशास्त्र सामाजिक संस्थांबाबतचं काय आहे, विज्ञान आहे. ठीक आहे. मग समाजशास्त्राचा अभ्यास करताना सामाजिक संस्थांचा आणि त्या सामाजिक संस्थांमधील परस्पर संबंधाचा अभ्यास करावा लागेल की नाही? कारण का आपण म्हणतो की समाजशास्त्र हे सामाजिक संस्थांबाबतचं विज्ञान आहे, म्हणजे इथं तुमचा मेन कीवर्ड काय आला, सामाजिक संस्था. मग जर समाजशास्त्र हे सामाजिक संस्थांबाबतचं विज्ञान असेल तर या सामाजिक संस्थांचा अभ्यास महत्वाचा आहे, या सामाजिक संस्थांमधील परस्पर संबंधाचा अभ्यास महत्वाचा आहे, बरोबर. म्हणजे आता तुम्ही तुम्ही आम्ही असेल आपल्या डे टू डे लाईफमध्ये संस्था हा जो शब्द आहे ना तो निरनिराळ्या अर्थाने वापरतो, बरोबर. स्पेसिफिक असं काही आपण मिनिंग घेत नाही. ओके, लोकांनी एका विशिष्ट उद्देशाने केलेलं जर संघटन असेल त्याला पण आपण संस्था म्हणतो, मंडळ असेल त्याला संस्था म्हणतो, समूह असेल तर त्यालाही आपण संस्था हा शब्द वापरतो. लक्षात घ्या, समाजामध्ये जी विविध मंडळ आहेत किंवा सामाजिक समूह आहेत त्यांचा उल्लेख सुद्धा संस्था म्हणून केला जातो. लक्षात आलं? क्लिअर? तर कधी कधी असे सेंटेन्स सुद्धा तुम्हाला एक्झाम मध्ये विचारले जातात आणि मग आपण विचार करतो की अरे मी हे कुठंच वाचलेलं नाहीये, हे कुठून विचारले, बरोबर. त्याच्यामुळे कंटेंट जे आहे ते हेवी होऊ द्या पण कमी पडू नये एक्झामसाठी. ठीक आहे. मग काही वेळा शाळा असतील, महाविद्यालय, दवाखाना ह्या ज्या सगळ्या इमारती असतात ना, तर या यांचा उल्लेख सुद्धा संस्था म्हणून आपण करतो. एक्स वाय झेड संस्था आहे, त्या संस्थेमध्ये मी शिक्षक म्हणून काम करतो वगैरे वगैरे. ठीक आहे. पण हे सगळं आपल्या समाजशास्त्रामध्ये चालेल का? नाही चालणार. लक्षात घ्या, समाजशास्त्रामध्ये संस्था हा जो शब्द आहे खूप वेगळ्या अर्थाने वापरलेला आहे. ठीक आहे, ओके. मग आपल्याला काय विचारणार? आपल्याला समाजशास्त्राशी रिलेटेड विचारणार की सामाजिक संस्था, फक्त संस्था आणि सामाजिक संस्था, इथं मी हायलाइट केले सामाजिक संस्था, फक्त संस्था समाजशास्त्रातील महत्वाची संकल्पना आहे का? नाही. लक्षात घ्या, सामाजिक संस्था ही समाजशास्त्रातील एक महत्वाची संकल्पना आहे. तर सामाजिक संस्था ही संकल्पना नेमकी समजून घेण्यासाठी काय केलेलं आहे, विविध समाजशास्त्रज्ञ जे आहेत ना त्यांनी काही डेफिनेशन केलेले आहे. लक्षात घ्या, आणि या डेफिनेशन वरती आपल्याला क्वेश्चन विचारला जातो. तर इथं तुम्हाला काय समजलं की फक्त संस्था ह्या वेगळ्या झाल्या, बरोबर, पण समाजशास्त्रामध्ये जो संस्था हा शब्द आहे वेगळ्या अर्थाने वापरला जातो आणि नक्की काय आहे सामाजिक संस्था हे समजून घेण्यासाठी विविध समाजशास्त्रज्ञ आहेत ना तर त्यांनी काही व्याख्या केलेल्या आहेत, त्या व्याख्या सुद्धा बघणं आपल्याला इथं गरजेचं आहे. तर इथं तुमचा क्वेश्चन गिडिंग्स यांच्यावरती विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर तुम्ही लक्षात ठेवा की सामाजिक संस्था ही संकल्पना वेगळी आहे. आता इथं डेफिनेशन जर तुम्ही बघितलं, सामाजिक संस्था ही व्याख्या आणि अर्थ आपल्याला बघायचे आहेत, तर किंग्सले डेव्हिस यांची एक डेफिनेशन लक्षात ठेवा, टिश्लेर वायटन आणि हंटर यांची एक डेफिनेशन लक्षात ठेवा, मेरिल आणि एल्ड्रेज यांची डेफिनेशन लक्षात ठेवा आणि ऑगबर्न आणि निमकॉफ यांची डेफिनेशन लक्षात ठेवा. जास्तीत जास्त चार डेफिनेशन तुम्ही लक्षात ठेवल्या तरी मोर दॅन सफिशियंट होऊन जाईल. ठीक आहे, ओके.
तर किंग्सले, आता तुम्ही म्हणाल की मॅडम कसं शक्य आहे एवढ्या सगळ्या डेफिनेशन लक्षात ठेवणं? तर पहिला तर उपाय मी सांगितला, रिव्हिजन आणि परफेक्शन. ट्रिक्स वगैरे इथं नसतात. बघा, फक्त करू काय शकतो आपण, नावांवरून आपण लक्षात ठेवू शकतो की डेव्हिस यांनी त्यांच्या डेफिनेशन मध्ये काय सांगितलंय, एका किंवा अनेक कार्यांच्या भोवती रचला गेलेल्या आणि परस्परामध्ये गोवल्या गेलेल्या लोकरीत लोकरीतीत आणि कायदे यांचा संच म्हणजे संस्था होय. बरोबर, लोकरीत लोकरीती आणि कायदे यांचा संच म्हणजे संस्था होय. ठीक आहे. An institution may be defined as a set of interwoven folkways, mores and laws built around one or more. आता हे इंग्लिशमध्ये लक्षात नका ठेवू, इतकं काही अवघडामध्ये जायची गरज नाही, मराठीमध्ये लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की किंग्सले डेव्हिस यांनी लोकरीती कायदे यांचा संच म्हणजे संस्था म्हटलंय. एवढं कीवर्ड लक्षात ठेवले तरी लक्षात राहून जाईल. ठीक आहे. टिश्लर वायटन हंटर काय म्हणतात, समाजाच्या मूलभूत सामाजिक गरजा भागविणाऱ्या क्रियांचं संघटन करणाऱ्या मूल्ये, नियमे, दर्जे आणि भूमिका यातून निर्माण होणाऱ्या सुव्यवस्थित सामाजिक संबंधांना सामाजिक संस्था असं म्हटलं जातं. ठीक आहे. तर यांच्या डेफिनेशन मध्ये तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, मूल्ये, नियमने आणि दर्जे. ओके, लक्षात आलं, क्लिअर. त्याच्यानंतर पुढची डेफिनेशन आपण बघूया. मेरिल आणि एल्ड्रेज यांची एक डेफिनेशन आहे. ते काय म्हणतात बघा, मूलभूत सामाजिक कार्याच्या पूर्तीसाठी व्यक्तीच्या वर्तनाला वर्तनाचा संघटित रूप देणारे साचे म्हणजे सामाजिक संस्था. ठीक आहे, ओके. तर एक एक शब्द लक्षात ठेवू शकता तुम्ही, साचा किंवा वर्तनाचा संघटित रूप देणारे साचे. ठीक आहे. आता हे बोलणं खूप सोपं असतं, करणं खूप अवघड असतं, कारण पूर्ण सिलेबस तुम्हाला कव्हर करायचा आहे. तरी देखील मी तुम्हाला थोडंफार इथं एक शॉर्टकट सांगत आहे. ऑगबर्न आणि निमकॉफ यांची डेफिनेशन काय आहे, सामाजिक संस्था म्हणजे काही मूलभूत मानवी गरजा भागविण्याचं संघटन, संघटित आणि प्रस्थापित असे मार्ग होय. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर या चार ते पाच डेफिनेशन तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा, ज्याच्यावरती क्वेश्चन बनवू शकतो. आता या सगळ्या डेफिनेशन तुम्ही बघितल्या, अजून एकदा बघा. डेव्हिस काय म्हणतात, कायदे, लोकरीती यांचा त्यांनी इथं उल्लेख केला, बरोबर. टिश्लर यांनी मूल्ये, नियमने, दर्जा, भूमिका यांचा उल्लेख केला. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण बघितलं तर यांनी काय बोलले की व्यक्तीच्या वर्तनाला संघटित रूप देणारे साचे, बरोबर. आणि यांनी काय बोलले, मानवी गरजा भागविण्याचे संघटित आणि प्रस्थापित मार्ग. क्लिअर. आता या सगळ्यांचा जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला सामाजिक संस्था ही कल्पना स्पष्ट होईल किंवा त्याचा अर्थ समजेल. तर इथून तुम्हाला दोन मुद्दे निदर्शनास येतात. ठीक आहे, कोणते, की प्रत्येक डेफिनेशन मध्ये मूलभूत गरजा भागवणं आवश्यक असल्याचं दिसतं. कोणाच्या गरजा, समाजाच्या गरजा. ठीक आहे, ओके. तर मानवी समाजात सामाजिक संस्थांच्या बाबत खालीलपैकी कोणते दोन मुद्दे निदर्शनास येतात? पहिला मुद्दा येतो मूलभूत गरजा भागवणे आवश्यक असते. दुसरा मुद्दा येतो समाजाच्या गरजा भागवण्यासाठी. Okay, clear. आता इथं काय होतं याच्यावरती तुमचा क्वेश्चन बनवू शकतो याच्यावर.
काही वर्तन प्रकार रूढ होतात म्हणजेच समाजाच्या गरजांची पूर्तता करण्याची व्यवस्था निर्माण होते. ठीक आहे, आणि या सगळ्याच्या हेतून काय होतं, संस्था निर्माण होते. गरजा भागवायच्या आहेत, बरोबर. मग मानवाच्या मूलभूत आणि विशिष्ट गरजा भागवण्याच्या हेतून संस्था निर्माण होतात. सामाजिक संस्था म्हणजे फक्त संस्था नाहीये, सामाजिक संस्था. सामाजिक संस्था म्हणजे लोकरूढी, लोकनीती, कायदे, मूल्ये, नियमने यांचा संच असलेली यंत्रणा होय. ओके, तिन्ही डेफिनेशन आपण एकत्रित केल्या. मानवाच्या गरजांची पूर्तता या संचाच्या चौकटीत होत होत असते, लक्षात घ्या. उदाहरणार्थ बघा, मानवाची गरज पूर्ती. बघा, लोकरूढी आहेत, लोकनीती आहे, काही कायदे आहेत, काही मूल्य आहेत, काही नियमने आहेत, या सगळ्यांचा संच आहे, बरोबर. आणि हा संच असलेली एक यंत्रणा आहे, बरोबर. या संचाला एक चौकट आहे, याला काही रूल्स रेग्युलेशन आहेत, काही मर्यादा आहेत. ओके, आणि या मर्यादेमध्येच काय होत असतं, मानवाच्या गरजांची पूर्तता होत असते. उदाहरणार्थ अ गरज आहे, विवाह संस्थेच्या माध्यमातून मानवाची गरज पूर्ती होते, बरोबर. विवाह संस्था लोकरूढी, लोकनीती आणि कायदे यांच्या समन्वयातून काय करते, ही गरज भागवते. लोकरूढी, लोकनीती आणि कायदे, समजलं? तर अशा प्रकारे तुम्हाला इथं हे सगळं व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, तिसरं वैशिष्ट्य बघा, आपण बघतोय अर्थ बघतोय, सॉरी या संकल्पनेचा अर्थ बघतोय. सामाजिक संस्थेची निर्मिती कशी असते, सुनियोजित नसते. तुम्हाला हे सेंटेन्स उलट करून दिलं जातं. सामाजिक संस्थेची निर्मिती सुनियोजित असते, दुसरं असतं सामाजिक संस्थेची निर्मिती सुनियोजित नसते. ठीक आहे, तर फक्त शब्दामध्ये कन्फ्युज करतात, असते आणि नसते. हे कधी समजतं, जर तुम्ही कंटेंट व्यवस्थित केला असेल तर. तर सामाजिक संस्थेची निर्मिती सुनियोजित नसते, त्या कुणी जाणून बुजून कुणी नियोजनपूर्वक निर्माण करत नाहीत. काय होतं मग, त्या आपोआप निर्माण होतं, बरोबर. आता तुम्ही म्हणाल मॅडम हे कसं, बघा तुम्ही प्राचीन काळापासून बघा, प्राचीन काळापासून जो माणूस होता त्याला आपल्या गरजा भागवायच्याच होत्या, बरोबर. काही सोयीच्या पद्धती ऍक्सेप्ट केल्या, काही वर्तन प्रकार ऍक्सेप्ट केले, काही लोकरूढी, लोकनीती आणि प्रथांचं स्वरूप त्याला प्राप्त झालं. मग हे वर्तन प्रकार जेव्हा कंपल्सरी झाले, लक्षात घ्या, जेव्हा बंधनकारक झाले तेव्हा त्याचं नियमनामध्ये रूपांतर झाले. सुरुवातीपासून असं होतं का, नव्हतं. म्हणजे आधुनिक समाजामध्ये व्यक्तिगत आणि सामूहिक वर्तन काटेकोर व्हावे या हेतून कायद्यांची निर्मिती झाली. सुरुवात अशी होती का, नव्हती, हे तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे, सामाजिक संस्थांमार्फत महत्वाची कार्य पार पाडली जातात. मानवी गरजांचे समाधान करणे, समाज सदस्यांच्या वर्तणुकीचे नियंत्रण करून समाज स्वास्थ्य टिकवणे. तर इथं तुम्हाला सामाजिक संस्थांमार्फत जी कार्य पार पाडली जातात त्याच्यावरती क्वेश्चन बनू शकतो. काय कार्य करतात या संस्था, मानवी गरजांचं समाधान करणं, ठीक आहे, वर्तणुकीचं नियंत्रण करणं आणि समाजाचं स्वास्थ्य टिकवणं. दिसताना पॉइंट छोटे दिसतात पण क्वेश्चन बनतात. Okay, clear. तर हा झाला तुमचा कॉन्सेप्च्युअल भाग, जिथून तुम्हाला अपेक्षित नसतं की उत्तर येईल, सॉरी याच्यावरती क्वेश्चन येईल, पण क्वेश्चन येतात, आपण मेन मेन करत बसतो आणि जो थेरॉटिकल पार्ट आहे ना त्या थेरॉटिकल पार्टवरती क्वेश्चन विचारले जातात. आता इथे तुम्हाला विचारलेलं विचारलं जाऊ शकतं, मोस्ट कॉमन पार्ट आहे हा की किती टाइप्स आहेत बाबा सोशल इन्स्टिट्यूशनचे टाईप किती आहेत, सामाजिक संस्थांचे प्रकार किती. ठीक आहे, आपण बघितलं सामाजिक संस्था मानवी गरजा पूर्ण करण्यासाठी असतात किंवा मानवी समाजाच्या गरजांच्या पूर्तीसाठी सामाजिक संस्थांची निर्मिती केली जाते. इथपर्यंत तरी तुम्हाला समजलं. आता मानवाच्या गरजा अनंत आहेत, बरोबर आहे, संपतात का नाही? मग अनंत असल्या तरी मानवी जीवनाच्या अस्तित्वासाठी काही सिलेक्टेड असतील की नाही, महत्वपूर्ण असतील. मग या महत्वपूर्ण ठरणाऱ्या मूलभूत सामाजिक संस्था आहेत, बरोबर. तर गरजांच्या पूर्तीसाठी सामाजिक संस्थांची निर्मिती होते. गरजा जरी अनंत असल्या तरी ज्या महत्वाच्या आहेत, ज्या अस्तित्वासाठी महत्वाच्या आहेत त्याच्यासाठी या सामाजिक संस्था आहेत. ओके, याच्यामध्ये कुटुंब महत्वाचं असतं, पैसा महत्वाचा आहे, राज्य संस्था, धर्मसंस्था या सदस्यांना मूलभूत सामाजिक संस्था मानण्यात येतं. इथं शंभर टक्के तुमचा क्वेश्चन बनतो, खालीलपैकी कोणत्या संस्थांना मूलभूत सामाजिक संस्था मानण्यात येतं? ऑप्शन असतो कुटुंब संस्था, अर्थसंस्था, राज्य संस्था, धर्मसंस्था आणि मग पुन्हा खाली तुम्हाला ऑप्शन दिले जातात. ओके, तर हे झाले मूलभूत. काही दुय्यम महत्वाच्या गरजा पण आहेत, त्याला दुय्यम सामाजिक संस्था म्हणतात. लक्षात घ्या, तुम्ही जर डायरेक्टली वाचलं प्राथमिक संस्था, दुय्यम संस्था किंवा मूलभूत संस्था तर तुम्हाला समजणार नाही. तुम्ही जर व्यवस्थित सिलेक्टेड सॉरी व्यवस्थित सिक्वेन्सचा अभ्यास केला असेल तर समजेल. तर ज्या गरजांच्या अभावी मानवाच्या अस्तित्वाला बाधा पोचत नाही, उदाहरणार्थ कुटुंबच नाहीये तुमचं, तुमच्या अस्तित्वाला बाधा पोचते. पण दुय्यम गरजा असतात की फार नेसेसरी आहेत असं नाहीये. उदाहरणार्थ क्रीडा संस्था नसेल तर तुम्हाला काही इतका फरक पडेल का? नाही. तर या दुय्यम संस्था आहेत. एक्झाम्पल लक्षात ठेवा, क्रीडा संस्था, मनोरंजन या कशा आहेत? या दुय्यम संस्था आहेत, बरोबर. मग सर विल्यम ग्रॅहम समनेर यांनी सामाजिक संस्थांची निर्मिती कशी होते या निकषांच्या आधारे काय केले, संस्थांचे दोन प्रकार सांगितले. लक्षात ठेवा, सामाजिक संस्थांचे दोन प्रकार कोणी सांगितलेत? विल्यम ग्रॅहम समनेर यांनी. ओके, ज्या सामाजिक संस्था अजाणतेपणी स्वयंस्फूर्तीनं अस्तित्वात येऊन स्थिरावतात, ओके, किती प्रकार सांगितले? दोन. त्यांना वर्धमान सामाजिक संस्था म्हणतात. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. ठीक आहे, तर वर्धमान सामाजिक संस्था म्हणजे काय? ज्या संस्था अजाणतेपणी स्वयंस्फूर्तीनं अस्तित्वात येऊन स्थिरावतात त्यांना म्हटलेलं आहे वर्धमान सामाजिक संस्था. उदाहरणार्थ विवाह, कुटुंब, धर्मसंस्था. ठीक आहे, ओके. विशिष्ट काळी विशिष्ट हेतूच्या पूर्तीसाठी हेतुपूर्वक ज्या संस्था निर्माण करण्यात येतात त्यांना विधिस्थापित सामाजिक संस्था म्हणतात. ओके, तर हे दोन वर्गीकरण आहे. हे दोन वर्गीकरण कोणी केलं ते तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याचे एक्झाम्पल पण तुम्ही लक्षात ठेवा. विधिस्थापित सामाजिक संस्थेचे एक्झाम्पल औद्योगिक संस्था, कायदे आणि न्यायालय. Okay, clear. सामाजिक संस्थेची संकल्पना अधिक स्पष्ट होण्यासाठी समाजातील प्रमुख सामाजिक संस्था कोणत्या, त्या कोणते कार्य पार पाडतात आणि त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती आपल्याला पाहिजे. ओके, तर क्वेश्चन जिथं जिथं बनतात तिथं तिथं मी तुम्हाला हायलाइट करून सांगितलेलं आहे. तर आपल्या समाजामध्ये प्रमुख सामाजिक संस्था आणि त्यांच्याकडून पार पाडलं जाणारं कार्य इथं दिलेलं आहे. कुटुंब संस्था ही आपली महत्वाची संस्था आहे, विवाह संस्था महत्वाची आहे किंवा प्रमुख आहे, आर्थिक संस्था, धर्म संस्था, राज्य संस्था, शिक्षण संस्था. ठीक आहे, ओके. कुटुंब संस्थेकडून पार पाडलं जाणारं कार्य काय आहे? प्रजोत्पादन, बाल संगोपन, समाजीकरण, तणाव व्यवस्थापन. ओके, विवाह संस्था लैंगिक गरजपूर्ती, प्रजोत्पादन, आर्थिक वस्तू आणि सेवांचं उत्पादन, विनिमय आणि वितरण. धर्मसंस्था आत्मिक समाधान, समाजात एकात्मता राखणे, सामाजिक नियंत्रण. हे तुम्हाला जोड्या लावामध्ये पण विचारलं जाऊ शकतं. ओके, एक तर साधा सिंपल क्वेश्चन येऊन जाईल की प्रमुख सामाजिक संस्था कोणत्या, तर ह्या सहा तुम्हाला लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर राज्य संस्था कशाचं कार्य कार्य करतात, तर त्या कायदा सुव्यवस्था राखतात, संरक्षण, सामाजिक सुरक्षा. शिक्षण संस्था संस्कृती संक्रमण, समाजीकरण, विविध आर्थिक भूमिका पार पाडण्यास मदत करतात. तर हे वाचताना फार सोपं दिसतं, अरे हे किती सोपं आहे, बरोबर. पण जेव्हा हा पार्ट एक्झाम मध्ये विचारला जातो ना तेव्हा तिथं तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. ओके, आता तुम्ही सामाजिक संस्था बघितल्या, सामाजिक संस्थांचे प्रकार तुम्ही बघितले, कोणी पाडले तेही बघितलं, सामाजिक संस्थांबाबतचे महत्वाचे मुद्दे बघितले, व्याख्या बघितली, अर्थ बघितला. याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे सामाजिक संस्थांची प्रमुख वैशिष्ट्ये, ज्याच्यावरती तुम्हाला बुलेट पॉइंटवरती पण क्वेश्चन येऊ शकतो आणि थेरी जी आहे ना तर त्या थेरीवरती पण क्वेश्चन बनू शकतो. ठीक आहे, ओके. तर आधी मी तुम्हाला बुलेट पॉइंट सांगते. सामाजिक संस्थांची प्रमुख वैशिष्ट्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य आहे सामाजिक संस्थांचा विकास अनियोजित असतो. तुम्हाला एक्झाम मध्ये देतील नियोजित असतो, ठीक आहे, अनियोजित असतो, लक्षात घ्या. सामाजिक संस्था सार्वत्रिक असतात पण त्यांचं स्वरूप मात्र भिन्न असतं. सामाजिक संस्थेला संकल्पना आणि संरचना असते, आयोग देईल नसते. ठीक आहे, ओके. सामाजिक संस्था मानवी गरजांची पूर्तता करतात. सामाजिक संस्थेचे विशिष्ट वर्तन प्रकार असतात, लक्षात ठेवा. सामाजिक संस्थेची काही प्रतीकं असतात. संस्था सामाजिक नियंत्रणाचं साधन असतात. Okay, clear. तर सात वैशिष्ट्ये आहेत. अशा प्रकारे आपली जी बॅच चालणार आहे अतिशय डिटेल चालणार आहे. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी मला आजच मेसेज किंवा कॉल करा, म्हणजे तुम्हाला उद्यापासून रेग्युलर सेशन पाहता येतील. भेटूया आपल्या नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.